नंदकिशोर हिरामन खोब्रागडे हे चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील महसूल विभागात कोतवाल पदावर कार्यरत होते. त्यांना दोन अज्ञात व्यक्तींनी घरी येऊन अपहरण केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर सिंदेवाही पोलिसांनी चारही बाजूंनी तपास केला. मात्र पोलिसांच्या तपासावर अनेक संशय घेत परिवारातील सदस्य व सामाजिक संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. पोलिसांनी तीन संशयित लोकांना अटक करून दोन वाहने जप्त करून सकाळी मूल तालुक्यातील उमा नदीतून नंदकिशोर हिरामण खोब्रागडे यांचे मृतदेहाचा शोध सिंदेवाही पोलिसांनी लावला आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक विजय राठोड यांनी दिली आहे.
संजय खोब्रागडे यांनी त्यांचे मोठे भाऊ नंदकिशोर खोब्रागडे कोतवाल हे मिसिंग असल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मिसिंगची चौकशी केल्यानंतर शोध न लागल्याने संजय खोब्रागडे यांनी दिनांक सतरा तारखेला किडनॅपिंगची तक्रार दिली व त्या किडनॅपिंगच्या तक्रारीमध्ये नामदेव धनविजय व इतर दोन अनोळखी यांच्यावर संशय व्यक्त केल्याने सदर गुन्ह्यामध्ये नामदेव धनविजय यांना अटक करून त्यांनी दिलेल्या कबुलीवरनं त्यांचा मानसपुत्र सोपान जिल्हारे राहणार समुद्रपूर यास अटक करून सदर दोघांनी कुणाल परचाके व प्रशांत कुमरे यांनी रेतीच्या कारणावरनं नंदकिशोर खोब्रागडे यांना बारा तारखेला घरून ट्रिपल सीट धनविजय यांच्या मोटरसायकलवर घेऊन गेले. शिवाजी चौकातनं त्यांनी सोपान जिल्हारे यांचं वाहन M H zero four C G two seven double zero या वाहनाचा उपयोग करून मुसळी धाब्या येथे मद्यप्राशन केले. त्यामध्ये नंदकिशोर खोब्रागडे यांना भरपूर दारू पाजून त्यांना कारमध्ये बसवून ते उमा नदीच्या पुलावर घेऊन गेले, जुन्या पुलावर घेऊन गेले व पाण्याच्या प्रभावामध्ये त्यांना ढकलून दिले. त्यानंतर आज आरोपी क्रमांक तीन प्रशांत कुमरे याने दिलेल्या कबुलीवरनं सदर गुन्ह्यातील मृतक नंदकिशोर खोब्रागडे यांचे प्रेताचे शोध मोहीम रेस्क्यू टीम चंद्रपूर व पोलीस स्टाफ यांच्या मदतीने घेतलं असताना उमा नदीपासनं साधारणतः पावणे दीड ते पावणे दोन किलोमीटर अंतरावर लव्हाळ्याच्या झुडपामध्ये सदर प्रेत अडकलेल्या अवस्थेत मिळाल्याने सदर प्रेताची ओळख पटवण्यात आली. सदर प्रेताची ओळख मृतकाची पत्नी व भाऊ यांच्याद्वारे पटवून सदर प्रेतावर उत्तरीय कार्यवाही करून सदर गुन्ह्यामध्ये कट व संगनमत केल्याचे व खुना खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे सदर गुन्ह्यात कलमवाढ करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास कौशल्यपूर्वक व तांत्रिक पुराव्यांद्वारे करण्यात आलेला असून गुन्ह्याची उकल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक माननीय मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रीना जनबंधू मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय ठोसरे भगत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय राठोड, सपोनी सतीश मेश्राम, पोपनी सागर महल्ले, पोहवा दर्शन लाटकर, पोलीस अंमलदार <clears throat> Narayan एगेवार, रणधीर जुमनाके, दादाजी यांनी केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
Maharashtra TV twenty four साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.